सिडकोतील the world school या खासगी शाळेनं राज्य सरकारच्या परिपत्रकाला पायदळी तुडवत 24 जानेवारी रोजी शाळेकडून पत्रक काढून शाळेच्या अधिकृत वेबसाईटवर अपलोड करत त्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी शाळेला चक्क सुट्टी जाहीर केल्याचं नमूद केल्याचं उघड झालंय. या शाळेवर कारवाईची मागणी केल्या जाते.
26 जानेवारी हा दिवस संपूर्ण देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशातील सर्व शाळेत विद्यार्थी झेंडावंदन करण्यासाठी येतात. मात्र शहरातील सिडकोतील the world school या खासगी शाळेने मात्र राज्य सरकारच्या परिपत्रकाला पायदळी तुडवत 24 जानेवारी रोजी शाळेकडून पत्रक काढून शाळेच्या अधिकृत वेबसाईटवर अपलोड करत त्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी विद्यार्थ्यांना चक्क सुट्टी जाहीर केल्याचं उघड झालंय. शालेय शिक्षण विभागाने परिपत्रक जारी करून सर्व सरकारी आणि खासगी शाळांना प्रजासत्ताक दिनी शाळेत दिवसभर देशभक्ती थीमसह विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्याचे निर्देश दिले होते. याबाबत शाळेच्या व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी Republican Party of India Kharat गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे यांनी शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांच्याकडे केली आहे. यावेळी जगदीश बिरसने, प्रमोद शिरसाट उपस्थित होते.
काल प्रजासत्ताक दिनी सिडको यांचा येथील the world स्कूलने विद्यार्थ्यांना सुट्टी दिली आणि परस्पर ध्वजारोहण करून घेतलेलं आहे आणि ध्वजारोहण करत असताना त्यांना ध्वजावंदनाचा मान राखता आलेला नाही. त्यांनी पायामध्ये बूट चप्पल घालून राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिलेली आहे. त्यामुळे राष्ट्रीय ध्वजाचा अपमान झालेला आहे. आणि 31 डिसेंबर 2024 रोजी शालेय शिक्षण विभाग यांनी एक परिपत्रक जारी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलं होतं की प्रजासत्ताक दिनी आपण शालेय विद्यार्थ्यांना पूर्वी जी झेंडावंदन झाल्यानंतर सुट्टी दिली जायची, ते विद्यार्थी घरी जात होते, परंतु यावर्षी तसं न करता दिवसभर कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम प्रजासत्ताक दिनाच्या निगडीत असलेले लोकशाही वाचवण्यासाठी जे जे कार्यक्रम असतील ते तुम्ही शाळेमध्ये राबवावे. परंतु the world स्कूलने या सर्व नियमांना पायदळी तुडवत, या GRला पायदळी तुडवत विद्यार्थ्यांना अक्षरशः सुट्टी दिलेली आहे आणि राष्ट्रीय ध्वजाचा सलामी देत असताना पायामध्ये बूट चप्पल घालून सलामी दिल्यामुळे राष्ट्रीय ध्वजाचा आणि आपल्या प्रजासत्ताक दिनाचा अवमान झालेला आहे. त्या प्रकरणी मी स्वतः आत्ताच शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने निवेदन मागणी केलेली आहे की या शाळेवरती कठोरातली कठोर कारवाई करून या शाळेची मान्यता रद्द करावी अशी मी मागणी केली आहे. यापूर्वीसुद्धा या शाळेने अनेक प्रकार केलेले आहे. त्या संदर्भात सुद्धा या शाळेला शिक्षण विभागाकडून वारंवार नोटीस बजावण्यात आलेल्या आहेत आणि त्या नोटीसीवर आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि हे प्रकरण जर शिक्षण विभागाने गांभीर्याने घेतलं नाही आणि या शाळेवर कारवाई केली नाही, लवकरच Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन शिक्षण विभागासमोर करण्यात येईल असा गंभीर इशारासुद्धा या माध्यमातून मी मनीष नरवडे जिल्हाध्यक्ष देत आहे.